नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, सरन्यायाधीश भूषण गवई यांनी काल शपथ घेतली आणि आज निकाल दिला आणि पहिल्याच निकालामध्ये नारायण राणेंना त्यांनी झटका दिलेला आहे. मिलीभगत पाहून त्यांनी खडसावलेला आहे. प्रशासन आणि राजकीय नेते यांची मिलीभगत पाहून व सरकारी वन विभागाची तीस एकर जमीन त्यांनी कशा पद्धतीने बिल्डरला विकली आणि ती कशी गैर आहे आणि तीस वर्षानंतर सुप्रीम कोर्टाने हा निकाल दिलेला आहे की ती जमीन त्यांनी वन विभागाला परत करायला सांगितलेली आहे. आणि म्हणून सरन्यायाधीश भूषण गवई यांचा संपूर्ण देशभरामध्ये कौतुक होते आहे. न्यायालयावरची निष्ठा लोकशाहीचं संरक्षक म्हणून ती वाढती आहे. भारताचे सरन्यायाधीश म्हणून भूषण गवई यांनी पहिलाच निकाल दिलेला आहे. हा पुण्यातील वन विभागाच्या जमिनीशी तो संबंधित आहे आणि म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे समजून घेणार आहोत. मित्र हो, या चॅनलवर नव्याने याला चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. सरन्यायाधीशांचा पहिलाच निर्णय आणि राणेंना झटका हे आपण बघितलं पाहिजे की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जे चालू आहे ते फार व्यवस्थित नाही आणि अलीकडे लोकशाहीबद्दल न्यायालयाबद्दल सुद्धा शंका उपस्थित केली जाते, पण न्यायालय हेच लोकशाहीचं खऱ्या अर्थाने संरक्षक आहे. देशाचे बावनवे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतल्यानंतर भूषण गवई यांनी पहिलाच निकाल महाराष्ट्रातील प्रकरणावर दिलेला आहे. विशेष म्हणजे तत्कालीन महसूल मंत्री नारायण राणेंना दणका देत सरन्यायाधीशांनी तीस वर्षापूर्वीच्या खटल्यात महत्त्वाचा निर्देश दिलेला आहे. हा एक ऐतिहासिक निर्णय आहे असं आपण म्हणू शकतो. सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली युती शासनाच्या काळात नारायण राणे हे महसूल मंत्री असताना वन विभागाची तीस एकर जमीन बिल्डरला देण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता. सरन्यायाधीश भूषण गवई यांनी राणेंनी घेतलेला हा निर्णय रद्द केला आहे. तसेच पुण्यातील ती जमीन पुन्हा वन विभागाला देण्याचे आदेशही त्यांनी दिलेले आहे. त्यामुळे सरन्यायाधीशांच्या पहिल्याच निर्णयात भाजप खासदार आणि माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांना दणका बसलेला आहे. भारताचे सरन्यायाधीश म्हणून भूषण गवई यांनी पहिला निकाल दिला. पुण्याच्या पुण्यातील वन विभागाच्या जमिनीशी संबंधित हा खटला आहे. वन विभागाची पुण्यातील तीस एकर जागा बिल्डरला देण्याचा निर्णय म्हणजे राजकारणी, प्रशासकीय अधिकारी खाजगी बिल्डरसोबत कसे काम करतात याचं ढळढळीत उदाहरण आहे असंही भूषण गवई यांनी या निर्णयामध्ये म्हटलेलं आहे. वन विभागाची पुण्यातील कोंढवा भागातील शेकडो कोटी रुपयाची तीस एकर जागा रिची रिच सोसायटीसाठी बिल्डरला देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्यासाठी पुरातत्व खात्याच्या रेकॉर्डमध्ये देखील फेरफार करण्यात आले होते.
हे सगळं उघडकीस आल्यानंतर या जागेबाबतचे सर्व निर्णय बेकायदेशीर ठरवून ही जागा वन विभागाला परत देण्याचा निर्णय सरन्यायाधीश भूषण गवई यांनी दिलेला आहे. मित्र हो, आणि लोकशाहीच्या दृष्टीने आणि न्यायालयाच्या विश्वासार्हतेच्या दृष्टीने हा निर्णय फार महत्त्वाचा निर्णय आहे. देशातील सर्व राज्यांनाच त्यांनी आदेश दिलेले आहेत. भूषण गवई यांच्यासह तीन न्यायाधीशांच्या खंडपीठाने पुण्यातील तीस एकर जागा वन विभागाला परत देण्याचा देताना संपूर्ण देशात याचा दूरगामी परिणाम होईल असा निर्णय दिलेला आहे. देशातील सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशाच्या मुख्य सचिवांना सर्वोच्च न्यायालयाने आदेश देऊन त्यांच्या राज्यात अशा प्रकारे वन विभागाच्या जमिनी हडप केल्या गेल्या असतील तर त्याचा तपास करण्याचे आदेश दिलेले आहेत. या जमिनी एक वर्षाच्या आत पुन्हा सरकार जमा करून घेण्यात याव्यात अशी सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे. जर जमिनीवर बांधकाम उभं राहिल्याने जमीन परत घेणे शक्य नसेल तर बाजारभावाप्रमाणे मोबदला वसूल केला जावा असंही न्यायालयाने म्हटलेलं आहे. आणि हे जनहिताच्या दृष्टीने हा निकाल अत्यंत महत्त्वाचा निकाल आहे असं आपण म्हणू शकतो. हे प्रकरण काय होतं हे जर आपण समजून घेतलं तर आपल्या असं लक्षात येईल. पुण्याच्या कोंढवा भागातील तीस एकर जागा वनविभागाची असताना देखील ती चव्हाण नावाच्या व्यक्तीच्या व्यक्तीला देण्याचा निर्णय नारायण राणे यांनी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली महसूल मंत्री असताना घेतलेला होता. ही तीस एकर जागा आपली जमीन असल्याचा दावा चव्हाण नावाच्या व्यक्तीने केलेला होता. मात्र जमीन ताब्यात येता चव्हाण नावाच्या व्यक्तीने ही जागा रिची रिच सहकारी संस्थेला दोन कोटीला विकलेली होती. आश्चर्य या बाबतीत असं आहे की पुढच्या काही दिवसामध्ये त्यावेळचे पुण्याचे विभागीय आयुक्त राजीव अग्रवाल हे नाव आपण लक्षात घेतलं पाहिजे, जिल्हाधिकारी विजय माथनकर आणि उपवन संरक्षक अशोक खडसे यांनी ही जागा बिगर शेती असल्याचं प्रमाणपत्र दिलेलं आहे. त्यामुळे या जागेवर बांधकाम करण्याचा मार्ग देखील मोकळा झालेला होता. रिची रिच सोसायटी या जागेत एक हजार पाचशे पन्नास फ्लॅट्स, तीन क्लब हाऊसेस आणि तीस रो हाऊसेस आणि शॉपिंग कॉम्प्लेक्सचा समावेश असलेल्या भव्य प्रकल्प उभारणार होता. सिटी ग्रुपचे अनिरुद्ध देशपांडे, ऑक्सफर्ड प्रॉपर्टीज आणि रहेजा बिल्डर्स यांनी एकत्र येऊन रिची रिच सोसायटी स्थापन केलेली होती. मात्र या निर्णयाच्या विरोधात पुण्यातील सजग चेतना मंचाने सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली. पुण्याच्या मध्यवर्ती भागातील वनजमीन बिल्डरला दिली गेल्याने पुण्याच्या पर्यावरणावर त्याचा परिणाम होणार असल्याचा दावा याचिकेतून करण्यात आलेला होता. म्हणजे नागरिक नागरिक जर जागरूक असेल तर काय होते हे लक्षात घ्या. नुसतं न्यायाधीश कर्तव्यदक्ष असून चालत नाही, नागरिक देखील जागरूक असावे लागतात. या सजग चेतना मंचांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली आणि म्हणून ही जमीन भूषण गवईंना वन विभागाला परत देता आलेली आहे. सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरण प्रकरण गांभीर्याने ओळखून मे दोन हजार दोन मध्ये तपासासाठी सेंट्रली एम्पॉवर्ड कमिटी अर्थात सी ई सी स्थापन केली. सी ई सीचे चेअरमन व्ही पी जयकृष्णन यांच्यासह समितीचे सदस्य एम के जीवराजिका आणि एन डी एन राव यांनी पुण्यात येऊन या जागेला भेट दिली आणि त्यांचा रिपोर्ट सर्वोच्च न्यायालयामध्ये सादर देखील केलेला होता. या रिपोर्टमध्ये नारायण राणे यांच्यासह संबंधित अधिकाऱ्यावर कडक कारवाई करण्याची शिफारस करण्यात आली. मात्र या प्रकरणात केवळ वन विभागाचे उपवन संरक्षक अशोक खडसे यांच्यावर गुन्हा दाखल झाला. वन विभाग आणि रिची रिच सोसायटी यांच्यात या तीस एकर जागेसाठी न्यायालयीन लढाई सुरू असल्याने या जागी बांधकाम झालं नाही, हे महत्त्वाचं आहे. दुसरीकडे ही जागा बिगर शेती असल्याचा दावा रिची रिच सोसायटीकडून करण्यात आला. त्यासाठी राज्याच्या पुरातत्व विभागाच्या मुंबईतील काळाघोडा परिसरातील कार्यालयातील रेकॉर्ड न्यायालयात डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये पुरावा म्हणून सादर करण्यात आले. मात्र वन विभागाने या रेकॉर्डबद्दल शंका उपस्थित केली आणि पुरातत्व विभागाला याबाबत विचारणा केली. त्यावेळी पुरातत्व विभागाच्या रेकॉर्डमध्ये फेरफार केल्याचं आढळून आलं. या जमिनीबाबतचे जे ब्रिटिशकालीन रेकॉर्ड होते त्या रेकॉर्डचं शेवटचं अर्ध पान कोरं होतं आणि त्या अर्ध्या पानावर नव्याने मजकूर छापण्यात छापल्याचं आढळून आलं. सर्वोच्च न्यायालयाची दिशाभूल करण्यासाठी हा बनाव रचण्यात आला होता. पुरातत्व विभागाच्या अहवालानंतर जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये या प्रकरणाचा तपास सीबीआयकडे सोपविण्यात आला. वन विभागाकडून सर्वोच्च न्यायालयाच्या निदर्शनास या गोष्टी आणून दिल्या जात होत्या. अखेर वन विभाग विरुद्ध रिची रिच सोसायटी यांच्यातील खटल्यात सरन्यायाधीश भूषण गवई यांनी ही जागा वन विभागाला परत करण्याचा निर्णय दिलेला आहे आणि हा ऐतिहासिक निकाल आहे. दरम्यान हा निर्णय देताना वन विभागाच्या जमिनी राजकीय नेते, सरकारी अधिकारी आणि बिल्डर्स कशा फस्त करतात याचं हे उत्तम उदाहरण असल्याचं सरन्यायाधीश भूषण गवई यांनी निदर्शनास आणून दिलेलं आहे. आणि निर्णय देताना म्हटलेलं आहे की हे त्याचं उदाहरण आहे. अशी देशामध्ये अनेक राज्यामध्ये केंद्रशासित प्रदेशामध्ये असं जर झालेलं असेल तर एक वर्षाच्या आत त्याचा तपास करावा आणि जमीन परत घेता येत नसेल तर आजच्या भावामध्ये त्यांच्याकडून पैसे वसूल करावेत. अशा पद्धतीचा एक ऐतिहासिक निर्णय लोकशाहीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा निर्णय भूषण गवईंनी दिलेला आहे. या निर्णयाबद्दल या न्यायाधीशांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. न्यायालयाचं अभिनंदन आपण केलं पाहिजे. मित्र हो, अशा पद्धतीने केल्याशिवाय लोकशाहीमध्ये जनतेच्या हिताच्या गोष्टी होत नसतात आणि ते होण्याच्या दृष्टीने आणि संपूर्ण देशभरामध्ये सरकारी जमिनी ज्या पद्धतीने राज्यकर्ते आणि प्रशासकीय अधिकारी फस्त करत आहेत त्यावर अंकुश राहणार नाही आणि हा जर अंकुश राहिला नाही तर सिव्हिल सोसायटी जे आपण लोकशाही जे म्हणतो, जे आपण स्वराज्याचं रूपांतर सुराज्यात म्हणतो, ई गव्हर्नन्स हे सगळं काही होणार नाही. आणि म्हणून या दृष्टीने भूषण गवईंचा हा निकाल अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्याला काय वाटते आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन या चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.